नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज तुरीला महाराष्ट्रात काय मिळतोय बाजारभाव पहा लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे वरुड, आवक आलेली आहे सहासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार एकशे एकोणतीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर, आवक आलेली आहे एक हजार तीनशे पाच क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव, आवक आलेली आहे पंचवीस क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे एक रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एक्क्याण्णव रुपये. पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड, आवक आलेली आहे अठरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार सातशे सहा रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर, आवक आलेली आहे दोनशे एकोणसाठ क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार एकशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी, आवक आलेली आहे सतरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सात हजार शंभर रुपये.